कुणी फेकली?
कोणत्या दीदीची चप्पल?
ही गाडी कोणाची?
कोणत्या दीदीची?
आपली बाबाची आहे. आपली बाबाची गाडी.
माझे टायगर कुठं फेकलं?
कुणी?
जिपराने.
हिनी?
नाही, इंद्राने. जिपरा येतो, इंद्रा जिपरा आहे.
होय हानीन ना, होय हानीन.
कुठं?
हा.
आत्या म्हणा, तिला फुई नाही कळत.
हा, आत्या हानीन. तो बाबाले बाबा आहेत ते.
त्याने माझं टायगर फेकलं गाडीतून.
कुणी?
इंद्राने.
बाबा जेवले का तुम्ही? विचार. चप्पल घ्यायची का रे? जाऊन दे.
तिथं काय नाही, आपल्याला तिथल्या तिथंच जायचंय ना. मागेच बसू ना? बरं ठीक आहे. तशी ती मध्ये राहते ना. जरत मी
बरं.
बेड का पकडी ती.
हा, पाहिलं का? आमचं लय घाबरत, लय निघाली तिथं.
हे बेड का पकडून अशी हे करते त्यांना. लय गोड आहे.
लय गोड आहे.
नाही, त्यांना उगा चार दाणे लागत आहेत.
सुट्टीवर आले तसे गेले नाही का तिकडे?
कुठं?
हे सुट्टीवर आलते ना मध्ये.
हा.
मग आता परत सुट्टी मिळली होय.
हा, डिलिव्हरीच्या टायमाला आलते, त्याच्या आत्ता आले.
मला याला सुट्टी नाही काय, मग मी सांग कोण येतं काय माहिती.
नाही ग, सुट्टीवर येते. सुट्टीवर नसल्या मी येईन का तरी इकडं? मग घ्यायला बोलीला असतं.
काय झालं?
लय गोडे. मी कर हा.
ती सवय आहे तिला.
हा.
ते आजी हिला आमच्या
मम्मी म्हणते ना, राहू दी राहू दी, पण तो दाजी नाही म्हणतेत ना.
आमच्या इथं झालं ना. ते गेलं वर.
नाही तर तू बरी आहे, जाऊ दे इकडून जाऊ दे.
थोडी असेल.
पाच मुलं.
काढून ठेवलं.
ओम पण ना हिने अगं तसंच केलं म्हणून मी काढून ठेवलं.
पहिला घेऊन दुसरं गेलं. ते बसल्या बसल्या असे चावी.
ही तेच करायची. अरे मी तसंच ठेवलं, मी काहीच केलं नाही त्याला.
त्याचं दुसरं कोण आणलं?
अरे.
माई लागते, माई लागते.
ए, मान नाही धरता येत त्याला.
मान धर. चल नाही जमत.
रडन रात्री लय. हा.
गाडी बघ ती कशी.
अगं मांजरा मांजरा रस्त्याने पाहिजेत आले मी.
त्याला भूक लागली असते. ए, त्याला भूक लागली असते, पाहिजे ना.
तुला रस्त्याने पाणी चाललाय होय.
होय बा.
हा.
झोप आणि हे.
लय पाहिजे तुला.
आर्या इकडे येऊन आज.
आता नाही ऊन लागली.
ती मांजर बळच हाती लागत नाही.
मजात बापाकडेच बघतो काय तू नुसतं.
<laughs> बघन ना तुझ्याकडे पण दे ना आवाज.
नाव दिलं ते.
मल्हार चाललंय पण अजून बदलायचं चाललंय बघू.
म्हणजे अजून तू ते हे नाही केलं का, नाव ठेवलं नाही का?
नाही.
मग एकच निश्चय कराव ना.
मग दाखला नाही काढला का अजून त्याचा?
दाखला आणला नाही ना अजून, हे नाव फिक्स करू राहिले.
सविता शांत आहे पण रडत नाही एवढा.
हा. नाही, शांत आहे बाई, तिच्या वाणी नाही कारा.
काय सविता, घराच्या आत आहे तरी
हे आमच्या लई काढ लई आरडत.
पिले काय करतेस तू?
लेकराला बाळस नाही.
नाही ना, काय करू?
हे काय बाळस?
काय?
इकडे गेले.
हा.
सगळे इकडे गेले.
काय पोरग पाहिजे होतं तिकडचे जणू एखाद्या ऊस तोड्याचे लेकर बघ, आमचे काय लेकर होते.
गबा.
मग ते लेकर असे होते का बास.
काय ना होतं शरीर.
काय लेकरू येडे काय नसत्या.
पहिले होते तशी, आताच काय?
आजी काय म्हणते?
होतं काय काय तसं असं.
मग
ते कशी आहे बघ ना, पोरगी कशी वाऱ्यान जाईल.
हिच्यापेक्षा बरी आहे आपलीपेक्षा बरी आहे ती.
तिला म्हणलं मी येते बरं का तुला सांभाळायला, म्हणते नको येऊ आमच्याकडे, नको येऊ म्हणते.
आपली दिसती पण लई निबारी.
काहीच पोराला बाळसच नाही आणलं, काय करतीस कोणाला माहिती बा.
मी येत नाही, मी काय करू त्याला आता?
अगं त्याला हे कर ना आता,
असं
काजू बदाम चालेल ना त्याला.
थंडीचे दिवस आहेत, काजू बदाम घाल ना उघडून त्याला.
होय,
घातले नाही का अजून?
त्याला बाळसच नाही आणलं तिने.
काय तेच खाऊ घालायची.
ऐ, तिला चारिलं ती किती पैलवान झाली.
हा
अय
तसं नाही दिसतो आता, त्या थंडीचा
होय.
अरे आम्ही कुठं आपण डॉक्टरला विचारलं काजू बदाम चालायला.
दिवस येतो. ते आपण आपल्या याच्या वाचतात नाही, डॉक्टरच्या याच्या नसतं.
ते आपल्या पहिल्यापासून दिलं ते.
अगं मी तिला चारायची, तिला कुठं आलं मग म्हटलं जाऊ दे, याला तरी काय चारू.
काय आहे? तुझ्या संग बोललं नाही ना आतापर्यंत कोणी नाही बोललं
अरे चालेल, त्याला काय होत नाही, चालायची मग 2 महिने चालायची.
पण बाळस नाही येत ना.
ना.
अरे बास तू कसं काय येत नाही?
हा
तू का खाऊ घाले बरं.
मेन पॉइंट तो आहे ना.
काय आहे? नुसता माणसं येरीत तू.
त्याला गप्पा लागत आता.
सगळे बुक्क्यावानी बसले तर तुझ्या संग कोणी बोललं नाही.
ते मोठं आलं बास आहे त्या.
हा
आताच नाही ना ते.
हा
बरोबर, मोठा झाल्यावर त्याचे बाबा ना
हा.
होय,
त्याला म्हैस घेऊन देणार आहेत. <laughs> जांभळीचे बाबा म्हैस घेणार आहेत त्याच्यासाठी
तुला म्हैस पाहिजे होय.
इकडे
म्हैस
पैलवान करायला.
नाही,
इकडे बाई आरो इकडे.
आजी संग बोला.
आरो.
म्हशीचं त्याचं काय नाही, आमचंच बाळ बी लागत.
नाही ना या.
म्हशीचं दूध प्यायचं, म्हशीवर बसायचं मग. हा आणि हे
नाशिकची आजी नाही
म्हशी ताना म्हशी ताना.
कोणी आणलं?
होय बाई.
हा.
हे घेऊन आले, हे निघालो आता त्यांना आणायला.
मी निघालो तू तेवढ्या
हा
माझ्याकडे
हिचा फोन आला, ही म्हणली आम्ही तिकडे येतोय इथं.
दिवसा फोन आला. मला दादा बाहेर गेले होतं, मी पण चाललो म्हणलं बाहेर.
म्हणलं दा ते नाही तिथं मामा ही म्हणला, मग आम्ही चाललो टाकळीला.
ते म्हणलं तू काय जातो मग?
ती म्हणली मग मी घेऊन येते आता.
तू काय आली का कामाला धामाची?
कालच फोन केला हिने.
तिकडच राहायचं ना तुम्ही.
मग काय
काय जेवण नाही का जाताना त्याला तेच मध्ये टाकून जायचं आणि टाकून जायचं, बसायचं टाकून तिथं.
पिले नीट बस, नीट बस.
तू आहे कुठे बोलले ना तिला.
ते बघ ना चालला.
नाही, आंगो गाडी पण गाडी.
कुट्टा कर
कुट्टी तर ही करीत होती ना.
आम्ही आणतो त्यांना जाऊन.
आता
चल इकडे. अरे इकडे. चल.
नम्र येतोय त्याच्यात.
तिची झाली,
दिवस तिकडे जाईन तिकडे. चल इकडे, तिकडे नको जाऊ.
तिचा
थांब थांब थांब
ज्याच्या हाती देईन ते.
उचला ना इकडे.
काय बघतो बाबा तू?
असं आहे.
हा, त्या संग बोलू.
तू मामा जातो का?
हा, काय आहे? हा.
त्यांना पेव देईन चहा.
मम्मा काय करते?
मला वाटलं झाला काय.
येस, जिओ आहे, जिओ.
आमच्या पाहिजे.
तुम्ही हा विसरलेच मी म्हणून.
वायफाय.
बाई पोहोचली ना मगाशीच.
चिक्कू, ए चिक्कू बंटी.
गेल्या फिरायला
गेली पण फिरायला. कधी झालं गे?
1 तारखेला.
आमचं काल रात्री झालं 2 वाजता. एकच झालं पण.
एरिया नाही, एरिया भारी आहे.
आमच्या दोन आहेत
चिक्कू
पॉश एरिया सगळा.
पांढरी.
बंटी, चिक्कू बंटी.
चिक्कू बनते. पाय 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 पाय.
सगळा पॉश एरिया आहे. निम्मे लोक इकडे आर्मीवाल्यांचे, सगळी फॅमिली
बस बस, त्याला घेऊन बस.
तिकडे मामा करतोय तोंड कर, मामा कर, मामा कर तोंड कर.
आर्मीवाल्यांची.
ए मम्मा कर, तोंड कर.
बस अशी, बस बस अशी.
मामा कर तोंड करतो.
तू बस अशी, इथं इथं बस, इथं बस.
इथं बस मम्मा.
आणि मम्मीकडे तोंड कर, मम्मीकडे कर, मम्मीकडे तोंड.
माझं बाळ बघ. अशी चावली का रक्तच पांढरं पोराचं.
मम्मीकडे, माझ्याकडे यायचंय.
ते काळा डाग पडलाय ना पूर्ण तिथं. काळा डाग पडलाय पुरा इथं.
पडलाय ना कुठं?
इथं असं इथं.
पाणी प्यायचंय.
चावलं होतं.
पाणी गाडीत आहे आता, थांब थोडा वेळ.
ही अशी चावलं का पार
ए करड.
मम्मा, छोटे छोटे ना.
हा.
चला आपल्याला व्हिडिओ.
मम्मी, आपली गाडी लाल काय नको करू, बंद नको करू.
तसाच टाकीन मी, खरंच टाकीन मी. मी लई एडिट करीत नाही बसत, खरंच सांगते.